लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय समोर आलेला आहे. दोन मोठ्या ब्रेकिंग न्यूज आलेल्या आहेत. बघा लाडक्या ताईंनो, सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एक ब्रेकिंग न्यूज खूप दुःखदायक आहे आणि एक ब्रेकिंग न्यूज आनंदाची आहे, त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमकी दुःखाची बातमी काय असणार आहे ती तुम्हाला मी अगोदर सांगणार आहे आणि आनंदाची बातमी काय असणार आहे, संक्रांतीचा हप्ता तुम्हाला कधीपासून भेटणार आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की लक्षात घ्या, जर तुम्हाला लाडक्या बहिणीचा आता जर तुम्ही काळजी घेतली नाही तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटणार नाहीत. त्याचबरोबर तुमचे जर या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे आले असतील, चार चाकी वाहन काय आहे, सगळ्या गोष्टी सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला कोणी नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की खूप महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला मी दररोज देत असतो, त्याच्यामुळे लक्षात घ्या. लाडक्या बहिणीनो, सगळ्यात पहिली गोष्ट सांगणार आहे ती म्हणजे तुम्हाला एक दुःखाची बातमी सांगणार आहे. लाडक्या बहिणीनो, काळजी करू नका, सगळ्यांनी ही गोष्ट एकदा व्यवस्थित पहा आणि नंतर तुम्हाला काय बातमी आहे ती सगळी सांगणार आहे, टेन्शन घेऊ नका. पण ही दुःखाची बातमी आहे एवढं लक्षात ठेवा. सुखाची बातमी, आनंदाची बातमी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. लक्षात घ्या, साम टीव्हीची बातमी आहे, साम सोडा सगळ्याच टीव्हीवर, सगळ्याच न्यूजपेपरला तुम्हाला ही बातमी पाहायला मिळणार आहे. बातमी काय बघा, नोकरी गाडी आहे तरी लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतले, आता सरकार उचलणार कठोर पावले. बघा लक्षात घ्या, तुम्हाला 5 गोष्टी मी मागे सांगितल्या होत्या, त्या 5 गोष्टीच्या नंतर आता जर तुम्हाला तुमच्याकडे नोकरी असेल, गाडी असेल तर तुमचे पैसे परत घेतले जाणार आहेत. बघा लाडक्या ताईंनो, तुमची लाडकी बहीण योजना पुढचे हप्ते तर सोडाच, मागे जे तुम्हाला हप्ते भेटले होते ते हप्ते देखील आता वसुली चालू होणार आहे. सरकार तुमच्याकडून पैसे परत घेणार आहे. कोणत्या कोणत्या लाडक्या ताईंना असं वाटतंय तुमचे पैसे परत घ्यावेत आणि कोणत्या ताईंना वाटतंय की आमचे पैसे परत घेऊ नये आणि हे लाडकी बहीण योजना अशीच चालू राहावी, कमेंट बॉक्समध्ये पट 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 सांगायचं आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची ही बातमी समोर आलेली आहे. जर तुमच्या घरी चार चाकी वाहन असेल, फोर व्हीलर जर असेल, ट्रॅक्टर सोडून फोर व्हीलर जर असेल तर तुमच्या या ठिकाणी अकाउंटचे पैसे परत घेतले जाणार आहेत. नेमकी बातमी काय आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुमच्याकडे घरी नोकरदार कोणी असेल, इन्कम टॅक्स कोणी भरत असेल, 2.5 लाखाचं उत्पन्न तुमचं असेल, त्याच्यापेक्षा जास्त जर कोणाचं असेल तर तुमचे पैसे या ठिकाणी परत घेतले जाणार आहेत. काय नेमकी बातमी आहे परत एकदा तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना निकषात न बसणाऱ्या अपात्र ठरवलं जाणार आहे. जर कुणाची तक्रार आली तर त्या अर्जाची तपासणी होईल आणि अपात्र ठरल्यास अर्ज तर बाद होईलच, त्याचबरोबर पैसे पण परत घेतले जाणार आहेत. सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या ताईंनो, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. कारण की बघा, लक्षात घ्या, साम टीव्हीची ही बातमी आहे, निकष डावलून लाभ घेतल्यावर कारवाई सुद्धा सुरू झालेली आहे. तुमच्या अर्जांची छाननी सुरुवात झालेली आहे. मंत्रिमंडळाचा मोठा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. मंत्रिमंडळाने मोठा निर्णय घेतलाय. ज्या ताई या ठिकाणी चुकीचे ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, निकषामध्ये ज्या बसत नाहीयेत, त्यांचे पैसे देखील वसूल आता केले जाणार आहेत. बघूया नेमकी काय बातमी आहे. निकष डावलून जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला असेल तर कारवाई होण्याची शक्यता आहे. कारण जर अपात्र असाल तर तुम्हाला दिलेले पैसे परत सरकार जमा होऊ शकतात. बघा, तुम्हाला मी जे सांगितलंय, न्यूज पेपरला आलेला बातमी आहे, टीव्ही मध्ये आलेली बातमी आहे, तीच बातमी तुम्हाला मी दाखवत आहे. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. बघा, हा लाडका दादा तुमच्यासाठी एकदम बरोबर खऱ्या बातम्या सगळ्या सांगत असतो. त्याच्यामुळे मी ज्या गोष्टी सांगतो त्या तंतोतंत खऱ्या असतात. ज्या गोष्टी मी असतात त्या सांगत असतो. बघा, कारण एका महिलाकडून सरकारने 5 महिन्याचे 7,500 रुपये परत घेतलेले आहेत. बघा, ही घटना पण घडली आहे, धुळ्यामधली ही घटना आहे. लाडक्या ताईंचे 5 हप्त्यांचे 7,500 रुपये परत देखील या ठिकाणी घेतलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावातील एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतलेला चौकशीत निष्पन्न झाले. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचे पैसे तिला परत करण्यास सांगितलेले आहे. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणीच्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. निकषात न बसणाऱ्या अपात्र ठरवलं जाणार आहे. जर कुणाची तक्रार आली तर त्या अर्जाची तपासणी होईल आणि अपात्र ठरल्यास अर्ज तर बाद होईलच, त्याशिवाय त्याकडून पैसे परत घेतले जाणार आहेत. बघा, तुम्हाला एक ते एक लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म तर रद्द तुमचा केलाच जाईल, रिजेक्ट केला जाईल, तुम्हाला अपात्र देखील केलं जाईल आणि त्याचबरोबर तुम्हाला जेवढे जेवढे आतापर्यंत पैसे भेटलेत ते पैसे देखील परत घेतले जाणार आहेत. लाडक्या ताईंनो, लक्षात घ्या, कोणी आता अशा कोणी ताई आहेत का? पटकीने एकदा मी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुम्हाला मी काही प्रश्न विचारणार आहे. जर तुम्ही हे प्रश्नाचे उत्तर दिले आणि त्या तुम्ही निकषामध्ये बसत असाल तरच तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे.
सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी, तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे का? जर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल टेन्शन घेऊ नका. डायरेक्ट सांगतोय, हा लाडका दादा तुमच्यासाठी 100% गॅरंटी की साथ सांगतोय, 100% हा लाडका दादा ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात त्याच गोष्टी सांगत असतो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल काळजी करू नका, बिनधास्त राहा. लाडक्या ताईनो, तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला कोणीच काहीच वाकडं करू शकत नाही, तुमचे पैसे कोणी परत घेऊ शकत नाही, तुमचे अर्ज कोणी बाद करू शकत नाही. लाडक्या ताईनो, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, ते भलं कोणतं असू द्या, केशरी असू द्या, पिवळं असू द्या, काही असू द्या, जर ते तुमच्याकडे असेल तर तुम्हाला कोणीच हात लावू शकणार नाही. तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्याकडून कोणी जप्त करणार नाहीये आणि लाडकी बहीण तुमची चालू राहणार आहे. कुणाकुणाकडे रेशन कार्ड आहे एकदा पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. रेशन कार्ड असलं टेन्शन घेऊ नका, डायरेक्ट तुमचं पैसे तुम्हाला चालू राहणार आहेत, पुढचा हप्ता देखील तुम्हाला मिळणार आहे, टेन्शन घ्यायची गरज नाही. आता राहिला प्रश्न, ज्यांनी ज्यांनी 2.5 लाखाचं उत्पन्नाचं सर्टिफिकेट लावलंय त्यांची तक्रार या ठिकाणी, त्यांची चौकशी 100% होणार. ज्या गोष्टी खऱ्या असतात त्या डायरेक्ट तुम्हाला मी सांगतोय. 2.5 लाखाचं उत्पन्न कोणी कोणी लावलं होतं एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्यांच्याकडे रेशन कार्ड नव्हतं म्हणून ज्यांनी 2.5 लाखाचं उत्पन्न लावलं होतं त्यांची आता अर्जाची छाननी सुरू झालेली आहे. त्यांना अर्जांची छाननी सुरू झाली आहे. त्यांच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल, घरामध्ये कोणी नोकरदार असेल, घरामध्ये कोणी फोर व्हीलर वापरत असेल, 100% त्यांच्या घरावर डायरेक्ट काय होणार आहे, त्या लाडक्या बहिणीवर काय होणार आहे, कारवाई होणार आहे. त्या लाडक्या बहिणीला जर सापडली, ती लाडक्या बहिणीने फॉर्म भरलेला दिसला, पुढचा फॉर्म अपात्र होणार आहे आणि त्याचबरोबर तुमचं या ठिकाणी पैसे देखील परत घेतले जाणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव सांगायचंय आणि तुम्ही 2.5 लाखाचा उत्पन्नाचा फॉर्म भरलाय का रेशन कार्डवर फॉर्म भरलाय, पट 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 एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. बाकीच्या मग बाकीच्या भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की बाबा आधार कार्डचं नाव सेम आहे का, बँकेचं नाव सेम आहे का, ते सगळं होऊन जाईल, त्याला काय टेन्शन घेऊ नका. डीबीटी तुमचं असलं तर त्याची टेन्शन घ्यायची गरज नाहीये. तुम्ही दुसऱ्या योजनेचा फॉर्म भरलाय का ते पण ऑटोमॅटिक होऊन जाईल. जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा फॉर्म भरला असेल ते ऑटोमॅटिक तुमच्या त्या अर्जाच्या समोर दिसतं, त्याच्यामुळे त्याची पण काळजी करायची गरज नाही. फक्त काळजी कशाची करायची आपल्याला, 2.5 लाखाचं उत्पन्न तुमच्याकडे आहे का रेशन कार्ड तुम्ही जोडलेलं आहे, ह्या दोन गोष्टी मला पट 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 एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कारण की पुढचा संक्रांतीचा हप्ता, गुड न्यूज काय दुसरी, लवकरात लवकर तुमचा हप्ता तुम्हाला संक्रांतीचा भेटणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करायचंय. जेवढे जेवढे व्हिडिओ लाईक करतील त्या सगळ्या ताईंना, लाडक्या ताईंना संक्रांतीचे या ठिकाणी पैसे भेटणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लाईक करायचंय, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायचंय, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचंय. टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका, तुम्हाला 100% सगळ्याला पैसे भेटणार आहेत. फक्त ज्या ताईंनी चुकीचे फॉर्म भरले आहेत त्यांचेच पैसे फक्त रद्द केले जाणार, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका तुम्ही. सगळ्यांना ज्या ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ चॅनलला कोणी नवीन असताल तर सबस्क्राईब करून ठेवायचंय. इथेच थांबूया. तुमचे प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.